वय डॉक्टर बाई, सुरक्षित बाळातपण करायचं म्हणता, मग आज पोतर आम्ही केलं तर समजा चुकलंच म्हणा की. हा, ती बाळातनीची अंधारी खोली आणि तो शेपाचा धुरीचा वास, अळीवाचे डिंकाचे लाडू, समजा चुकलंच वय.
अहो गौराबाई, पूर्वीच्या काळी डॉक्टर नर्स सहज उपलब्ध नसायच्या, म्हणून आपण बाळंतपण घरात करायचो. पण आपण बाळ बाळंतीणच्या जीवाला धोका निर्माण झाला की नशिबाला दोष देऊन गप्प बसायचो. आता मात्र असं आपण घडू द्यायचं नाही. गरोदरपणाची शंका आल्यावर लगेच निदान व्हायला हवं. 12 आठवड्याच्या आत गर्भार स्त्रीची नोंदणी व्हायला हवी. लोहयुक्त गोळ्या, भरपूर आहार, विश्रांती ही तिने घेतलीच पाहिजे. आणि बाळंतपण हे सरकारी दवाखान्यातच झालं पाहिजे, कारण कधी अधिक जोखमीची प्रसूती असते, संदर्भ सेवेची आवश्यकता असते, ह्या सगळ्या गोष्टी दवाखान्यामध्ये उपलब्ध असतात.
आणि काय? मग आता सुनबाईला घेऊन दवाखान्यातच येते.